कारण आम्ही अ, दहा रुपयात अ, दिवाळी केलेली आहे आणि म्हणजे आदल्या रात्री फक्त दहा रुपये खिशात असताना दुसऱ्या दिवशी तुषार छोटे दिसायचो ना की लोकांना वाटायचं की आमचं लग्न नाहीच झालंय आणि मी रोज रात्री या माणसाबरोबर घरी जाते, कुठे जाते, कोणावर जाते माहिती नाही. मग मी सगळ्यांना सांगितलं, म्हटलं हा माझा नवरा आहे. जो चक्क तोडण्यात आला. आणि सगळ्यात हाईट सांगते, हे जे कपाट दिसतंय हे आमच्या नवऱ्याचं आहे, पण याच्या बाजूला ही जी खिडकी झालेली आहे इथे माझा वॉर्डरोब होता, जो मी स्वहस्ते दान केलेला आहे बाजूच्या बेडरूममध्ये. वन रूम किचनमधनं जो आमचा प्रवास सुरू झालेला होता तो वन बी एच केपर्यंत आणला होता स्वतःच्या कष्टाने. तर आता वन बी एच के नंतर टू बी एच केचं स्वप्नच नव्हतं तेव्हा आम्ही भातुकलीचा संसार सुरू केला होता. अ, त्याच्यानंतर आज इथपर्यंत आणलंय आणि आमच्या लग्नाला मला सांगायला अजिबात लाज वाटत नाही.
सो आता सध्या सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे सगळेजण नॉनस्टॉप गुगल आणि हे सगळं सर्च करतात. पण you can imagine, हे देवलच्या घरी वेल्वेटची वॉल आहे. Are you serious? वेल्वेटची वॉल कोण करतं? आणि म्हणजे ती एक भीतीदायक आहे. एक तर ती साफ करायचं सगळ्यात मोठं टेन्शन. वेल्वेटची वॉल आणि हे कपाटाला वेल्वेट कोण लावतं बाबा? हे तर म्हणजे
त्याच्या मागचं कारणच आहे ते तर तुषार ॲक्च्युली प्रॉपर सांगू शकेल.
नाही, कसं आहे की स्टुडिओसाठी या गोष्टी गरजेच्या असतात. म्हणजे तुमचा अ, ह्याच्या आतमध्ये ना डबल लेअरचं फोम आहेत आतमध्ये आणि त्याच्यावरती आपण कपडा लावलेला आहे. हा जाड कपडा असतो आणि साऊंड ॲब्झॉर्ब होण्यासाठी स्टुडिओमध्ये जनरली आपण साऊंड ॲब्झॉर्ब होण्यासाठी ते कपडे लावलेले असतात. तर म्हणून माझ्या वॉर्डरोबला सुद्धा आम्ही ते मुद्दाम कपडा लावून घेतला, कारण तर साऊंड रिटर्न येऊ नये म्हणून. आपण आत्ता इथे बोलतो, आपल्याला रिटर्न साऊंड काहीच येत नाही. मी जे बोलतो ते डायरेक्ट माईकमध्ये किंवा रिवर्ब बिवर्ब काहीही काही नाही. क्लीन साऊंड इथे जो प्रोड्यूस होईल मशीनमध्ये, त्याच्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
आणि इकडे धूळ येऊ नये किंवा बसू नये म्हणून इथे आपण डबल लेअरची काच केलेली आहे.
काच लावली, साऊंड प्रूफ आहे,
साऊंड प्रूफ काच आहे ती. सो तिथे डबल काच आहेत, म्हणजे नॉर्मल जी स्लायडिंग आहे ती आहेच, प्लस आतमध्ये साऊंड प्रूफ लावल्यामुळे दोन काचेंमुळे इकडे बाहेर धूळ आतमध्ये येण्याचा प्रश्नच येत नाही.
येतच
इथे तुला आतमध्ये कुठलाही प्राणी, पाल बिल असं काही दिसणार नाही. याचं कारण असं आम्ही हे उघडतच नाही, इथे धूळ येतच नाही.
इथे. इथे म्हणजे असं मी मी एकदा म्हणजे असं म्हणत नाही आहे, पण करून बघायला हरकत नाही. मी एकदा प्रयत्न केला होता, पण ते मला खूप हॉरिबल झालं होतं. इथे एक रात्र झोपलं ना की दुसऱ्या दिवशी माणूस एकदम फ्रेश होतो, कारण कानामध्ये फक्त टू एवढाच आवाज असतो तुझ्या. तुला एवढी शांत झोप लागते ना इथे, खूप शांत. आणि तेवढी शांतता आपल्याला
म्हणजे जो- जोपर्यंत तुला कोणी उठवायला येत नाही तोपर्यंत कळत नाही, कारण इथे कोणाचा डिस्टर्बन्सच नाही, आवाज नाही, कळत नाही.
उठवायला यायचं म्हणजे ते बेल बाहेरचे ऐकायला येणार नाही, उठवायला यायचं कसं काय?
नाही, इथे बेल वगैरे, कारण इकडे रेकॉर्डिंग जे चालू असतं, म्हणजे इथे गायक, गायिका, डबिंग आर्टिस्ट, इथे माईक्स असतात.
माईक लावलेला असतो इकडे.
सो इथला आवाज तिथे जात नाही, तिथला आवाज इथे येत नाही.
नाही, हॅट्स ऑफ टू you. म्हणजे हे हे कर ऑल क्रेडिट गोज टू ताई. हा. म्हणजे तुमचं म्हणजे ठीक आहे, तुम्ही काय नाही, हे तर कोणी पण करतं, त्यात मोठी गोष्ट नाही. Thanks to her, कारण की हे जे शक्य नाही आहे. म्हणजे हे म्हणजे एखादी बाई बोलली असेल, अरे वॉलला तू आता वेल्वेटचे कापा कापड लावणार आहेस म्हणजे काय?
नाही, म्हणजे मला मी खरं सांगू तर पहिल्यांदा बेडरूम हा विचार मी खूप अ, म्हणजे खूप विचाराने आम्ही केलं होतं. कारण पहिलं आम्ही वन बी एच केमध्येच राहायचो आणि त्याच्या
सगळ्यात आधी वन रूम किचन, भाड्याची जागा डोंबिवली.
हो, नाही नाही ते नाही, म- मा- ह्याचं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की वन रूम किचनमधनं जो आमचा प्रवास सुरू झालेला होता तो वन बी एच केपर्यंत आणला होता स्वतःच्या कष्टाने.
हा, त्याच्यानंतर
तर आता वन बी एच के नंतर टू बी एच केचं स्वप्न होतं की चला आता मूल होणार, मग मुलासाठी त्याच्या अभ्यासाला एक प्रायव्हसी पाहिजे, या दृष्टीने आम्ही खरं तर इकडे आलो. पण घेताना आम्ही घेताना थ्री बी एच के घेतला. का तर ह्याच्या डोक्यात ते असं आलं की मधली रूम आहे ना स्वाती, तिथे मला डिस्टर्ब करू नको, ती मी मला म्युझिकसाठी ठेवेन, बाकी दोन्ही बेडरूम्स तुझ्या. हे डील होतं खरं तर. पण <laughs> पण ते कालांतराने आम्ही जशा गरजा माणसाच्या वयोपरत्वे बदलत जातात, इच्छा बदलत जातात, एम बदलत जातात, तसा विचार केला की थोडंसं अ, अ, शेवटी ॲडजस्टमेंट, संसार ही ॲडजस्टमेंटच आहे. सो मी म्हटलं वन बी एच केमध्ये वन रूम किचनमधनं थ्री बी एच केमध्ये आलो ना, थ्री बी एच केचा आनंद आम्ही चार पाच वर्ष घेतला की आता या घराला काहीतरी सात वर्ष वगैरे कंप्लीट होत आहेत.
दोन हजार सोळाला आम्ही इकडे आलो.
हां, तर मग म्हटलं चार पाच वर्ष केलंच की, अ, तर म्हटलं आता हरकत नाहीये की पुन्हा वन बी एच केमध्ये माझी राहायची तयारी आहे, तुझं काम जर व्यवस्थित होत असेल तर. आणि तू अ, आपलं एक फील्ड असल्यामुळे तू इथे रेकॉर्डिंग केलंस, तिथे करत होतास, इथेही करशील. सो पुढे जायचंय, काहीतरी आपल्याला अचीव करायचंय, तर ॲडजस्टमेंट पाहिजे. म्हणून मग मी म्हटलं चालेल तू कर हे.
आणि पुढे मागे जाऊन जर काय घरामध्ये जर का खूप व्यस्त व्हायला लागलं तर नक्कीच आम्ही बाहेर जाऊ.
एकावरनं दुसरं, दुसऱ्यावरनं तिसरं, असं.
हां, म्हणजे एक तर आम्ही तरी घरातनं दुसऱ्या मोठ्या घरात जाऊ किंवा स्टुडिओ तरी आम्ही दुसरी कुठेतरी घेऊन जाऊ.
नक्कीच. म्हणजे एखादी बाईचं स्वप्न असतं की बेडरूम मोठा पाहिजे बाबा, मला माझा मिरर पाहिजे, मला माझं हे पाहिजे, ते पाहिजे, माझं, आणि you are the actor, त्यामुळे मेकअपचं सामानसाठी मला एक वेगळी जागा पाहिजे, हे सगळं एक बाई मागते.
प्लस Drummer.
आणि या मॅडमनी म्हणजे काय,
तुम्ही बाहेरच्या खोलीत बघितलं असेल तर खूप मोठा मिरर लावून ठेवलेला तो याच्यासाठीच.
नाही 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 नाही, एक मिनिट एक मिनिट, नाही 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 नाही, ही मजेची गोष्ट झाली.
तो मिरर ठीक आहे, तो मिरर ठीक आहे. हा,
पण ना या कोपऱ्यामध्ये इकडे माझा मिरर होता मेकअपचा, जो चक्क तोडण्यात आला. आणि सगळ्यात हाईट सांगते, हे जे कपाट दिसतंय हे आमच्या नवऱ्याचं आहे, पण याच्या बाजूला ही जी खिडकी झालेली आहे इथे माझा वॉर्डरोब होता, जो मी स्वहस्ते दान केलेला आहे बाजूच्या बेडरूममध्ये. आणि मी तो इकडनं उचलून तिथे शिफ्ट केला. आणि माझ्या मुलाचं आणि माझं तिथे फक्त मुलाचं कपाट होतं, ज्याच्या बाजूला मी माझा वॉर्डरोब केला. आणि आमचं तिकडे दोघांनाही आम्हाला आता तिथे शिफ्ट करण्यात आलेलं आहे. आणि ही रूम, ती रूम ही फक्त आता देवलची आहे. सो वरती अ, म्हणजे सामान माझंही सापडतं वरती अजूनही, पण अ, हे आणि हे हे शेवटी आम्ही हे नंतर केलं. हे माझं इथलं काढलं आणि इथे तुषाने इन्स्ट्रुमेंट्स केली, इकडे त्याचं कपाट स्वतःचं आहे. सो बलिदान म्हणशील ना तर मलाच उचलून दुसरीकडे ठेवण्यात आलंय. पण ठीक आहे, म्हणजे परत एकदा तोच विचार की अ, मी नेहमीच त्याला
माझं नेहमी म्हणणं आहे की बघ, मोठी उडी जर का मारायची असेल तर चार पावलं मागे झाला पाहिजे. सो ही चार पावलं आपण मागे गेलोय, आता ह्याच्यापेक्षा मोठी आधी नक्की मोठी उडी मारणार.
मग लांब उडी होते. आणि मी खरं सांगते, मी त्याला एकदाच म्हटलं होतं जेव्हा आम्ही लग्न केलं तेव्हा, खरं तर आम्हाला कळतच नव्हतं तेव्हा आम्ही भातुकलीचा संसार सुरू केला होता. अ, त्याच्यानंतर आज इथपर्यंत आणले आणि आमच्या लग्नाला मला सांगायला अजिबात लाज वाटत नाही. एकवीस वर्ष पूर्ण झालेत. लोकांना लपवायला मजा येते, वयसुद्धा आणि हे सुद्धा. आता तुम्हाला वय पण कळलं असेलच मा-, आमच्या दोघांची, पण त्याचं आम्हाला काहीच वाटत नाही. उलट मला नेहमी असं वाटतं की जर माझा मुलगा एकोणीस वर्षाचा असता तर तुषार तुझ्या आज हातात हाताशी आला असता पुढच्या पाच वर्षात.
आताशी आला.
आणि मला ही अशी आई प्रेझेंट करायला माझा मुलगा माझ्या गळ्यात हात टाकून मला घेऊन जातोय, ही गोष्टच मला खूप आनंदाची झाली असती. पण, अ, देवाची, अ, त्याला पण सगळं सुख घेऊन सगळं आईबाबांनी क्रिएट केल्यानंतर यायचं होतं बहुतेक आमच्या आयुष्यामध्ये, त्यामुळे तसा तो थोडा लेट आला. पण त्याचं लेट येणं आणि तोपर्यंत आम्ही आमच्या पायावर उभं राहून त्याला जे हवं ते देऊ शकण्याचे आई-वडील घडलो, ही देवाची कृपा आहे. आणि म्हणून हे सगळं हो, अ, अ, महाराजांची पुण्याई आहे, अ, प-, सगळ्या म्हणजे आमच्या पूर्वजांची पुण्याई आहे की आई-वडिलांची पुण्याई आहे, सगळ्यांचीच पुण्याई आहे, सगळ्यांचे आशीर्वाद आहेत की आम्ही
आई-वडिलांची पुण्याई आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेतच.
आणि स- म्हणजे कसं असतं की मेहनत सगळेच जण करतात, पण त्याला मेहनतीला नशीब पण साथ द्यायला लागतं.
पुढे चाललोय.
कारण खूप लोक असे आर्टिस्ट खूप असतात की जे स्ट्रगल करून खूप काम करतात, पण प्रत्येकाला नशीब साथ देतं असं नाही. पण अ, म्हणजे देवाच्या कृपेने आम्हाला नशिबानेही साथ दिली, आम्ही मेहनतही करतोय आणि त्याचं चीजही होतंय.
आणि माझं ठरलंच होतं की ह्याच्या पाठीशी कायम उभं राहायचं, त्यामुळे मी त्याने कुठलाही डिसिजन घेतला
मैं माझं स्वतःचं बलिदान देणार आहे, सगळ्या गोष्टीचं ठरवलं आहे. मी कॉम्प्रोमाइज करणार आहे आयुष्यभर.
नाही, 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 पण माझं ठरलंच होतं की, अ, तो जे करेल त्याच्या पाठीशी उभं राहायचं. आणि म-, तो सांगायलाही तो त्याला मला नाही वाटत की त्याला काही वाटेल की मी खरोखरच त्याच्या प्रत्येक डिसिजनमध्ये त्याच्याबरोबर असते. त्याने कुठलाही मग डिसिजन घेऊ दे. म्हणजे मी त्याला हेही सांगितलं होतं की पुढे जाऊन जर हे घर ॲज अ स्टुडिओच म्हणून तू ठेवलंस तर वन बी एच के घेऊन मी किंवा वन रूममध्ये सुद्धा माझी जायची तयारी आहे.
जास्त रिपीट नका करू. लोक बोलते ऐक जरा, प्रत्येक नवरा बोले ऐक जरा तिचं, ऐक काय बोलते ती.
आता मिसळीचा एक किस्सा असा घडला होता, हा मला मगाशी
तुम्हाला माहितीये का तुम्ही सगळ्या नवऱ्यांना गोत्यात टाकताय हे सगळं बोलून?
हो हो हे मला का सांगायचंय माहितीये का, हे प्रेक्षकांना कळलं पाहिजे.
हा,
आता तू हा विषय काढलास म्हणून हा किस्सा कुणालाच नाही माहितीये, त्यांना तर खूपच आनंद होणार आहे की मी हे सांगितलंय कॅमेरासमोर.
ते बघतील प्रेक्षक, त्यांना आनंद होईल.
बेसिकली मिसळ महोत्सवामध्ये आम्हाला एक कपल येऊन भेटलं की मॅडम मला तुमच्याकडे एक तक्रार आहे. म्हटलं काय? तर म्हणे एकदा तुम्ही एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं की नवऱ्याला मी एकदा भाजी दिली डब्यामध्ये आणि ती जास्त करपली होती, तर तुम्हाला नवऱ्याने जेव्हा विचारलं, म्हणजे तुषारने जेव्हा विचारलं मला की ही अशी भाजी का आज होती, तर मी म्हटलं आज जरा खमंग आणि खरपूस भाजी केली आहे. तर हे माझं ठेवलेलं नाव होतं. तेव्हापासून मी जन्मभर खरपूस आणि खमंगाच्या नावाखाली रोज डब्यामध्ये करपलेली भाजी खातोय.
हे असं येऊन भेटून सांगणारे भेटले मला.
असं येऊन सांगून गेले.
आणि मला
त्यामुळे आता तुम्ही थांबा, तुम्ही नका बोलू जास्त. हे नवरे आ, सगळ्या नवऱ्यांना ना, म्हणजे तुम्ही सगळ्या बायकांना टेन्शनमध्ये टाकताय. ते बोलती बघ जरा शिक हिच्याकडून, एवढं मोठं कॉम्प्रोमाइज केलं, तुला एवढा मोठा मिरर पाहिजे घरात, कबड पाहिजे. गप्प बसा ना जरा, माझा पण आहे काहीतरी, मला पण पाहिजे सगळं मोठं मोठं छान छान.
हो, आता नाही नाही नाही, हवंच आहे. ह्याच्यावर पण आणखी वास्तू व्हाव्या, ह्याच्यावर पण आणखी जाऊन काहीतरी छान करावं, अशी खूप एम्स आहेत. माणसाची स्वप्न कधी संपत नाहीत आणि ती संपूही नयेत, तरच माणूस प्रयत्न करतो. या दोघांना ह्याच्यावर आमचा विश्वास आहे. सो आम्ही नक्कीच करू पुढे ना काय.
तुम म्हणजे एकच फक्त लक्षात ठेवा, हे सगळं ठीक आहे कॉम्प्रोमाइज वगैरे, फक्त बायकोने नवऱ्याला, नवऱ्याने बायकोला प्रत्येक वेळेला साथ द्या, बाकी काही नाही मुळात.
Correct correct.
एकमेकांच्या साथीशिवाय संसार होऊ शकत नाही. म्हणजे मी नेहमी म्हणतो की या घटस्फोटाच्या काळात आपण एकवीस वर्ष संसार केला म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट केली.
खरं सांगते, हे हे खूप महत्वाचं आहे. खरंच सांगते, खरंच आहे.
अरे हो.
म्हणजे माझं तेव्हापासूनच ठरलेलं आहे की तुषार, मी तुझ्यावर भडकले ना, मी घरातनं निघून जाईन, दोन तास बाहेर जाऊन कुठे देवळात बसेन, मी कुठल्या तरी देवळात तुला सापडेन, मला शोधायला ये. ते पण असतं माझं की भांडले तरी तू शोधायला यायचंस.
हा, भांडणं होतात ना आमच्यात.
हा, नाही असं नाही, पण मी कुठेही जाणार नाही, मी घटस्फोट देणार नाही, मी तुला सोडणार नाही, बसणार.
मानगुटीवर बसून राहणार.
तिला असंच आम्ही मजे मजे म्हणजे असं असं लोक म्हणतील काय तुम्ही सिरियस गोष्ट असते खरं तर घटस्फोट म्हणजे काही काही लोकांना त्या गोष्टीतनं जावं लागतं, कारण अ, खूप वाईट गोष्ट आहे खरं तर.
<laughs> खूप वाईट.
असं घडू नये कोणाच्या आयुष्यामध्ये घटस्फोट ही गोष्ट कोण घडूच नये, म्हणजे या मताचा आम्ही आहे.
पण एवढी ताकद ठेवा की बायको मानगुटीवर बसली तरी आपण आपली जागा कशी क्रिएट करून घ्यायची आहे. तिच्या मानगुटीवर बसून आपण बेडरूमचं ऑफिस कसं करायचं.
थोडंसं गोडी गुलाबीने वागलं की सगळ्या गोष्टी होतात. हा फंड आहे.
मला काय चुरण दिलंय तुम्हाला, एवढं तुम्ही कॉम्प्रोमाइज करताय आयुष्यभर, काय चु- कुठलं चुरण क्या केलंय?
कारण कारण मी एवढं सांगेन की ही जी आत्ताची स्वाती तुम्हाला दिसतीये, ही स्वातीमध्ये बद स्वातीला बदलवण्याचं काम या माणसाने केलेलं आहे. म्हणजे मला पूर्वीची स्वाती ज्यांनी ज्यांनी मला बघितलेलं आहे ती अतिशय शांत, हे खोटं वाटेल पण मी खरंच शांत होते. मी कोणाशी जास्त बोलायची नाही, मी हसायची नाही.
साधी सालस.
हां, म्हणजे मी मला हसलेलं पण कधी कोणी पाहिलेलं नाही आहे जोरात, अशी मी स्वाती होते. प्लस मी पंजाबी ड्रेस, कायम ओढणी, अशी सिंपल मुलगी होते. त्याच्यानंतर मला सायकल चालवायला यायची नाही. माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं की, म्हणजे इतक्या ऑर्थोडॉक्स फॅम फॅमिलीतनं मी आलेली आहे की सायकल चालवली, सायकल चालवता चालवता कुठे पडलीस, तोंड बिंड फुटलं तर उद्या लग्नच होणार नाही, असे बिसं माझ्या घरचे म्हणायचे. त्यामुळे सरळ नोकरी कर, संसार कर असं म्हणणारे माझ्या घरचे लोक. या सगळ्यातनं मला उचलून बाजूला काढून आज मी फोर व्हीलर चालवते. आज मी ह्याच्या ह्याच्यावर मी नसताना सुद्धा घर सोडून, पोराला सोडून बाहेर त्या कॉन्फिडन्स लेवलनी बाहेर पडते, काम करते. घरी आल्यानंतर मला सुखाचे
मी नसलो तर हीच, मी आता विश्व दौऱ्याला गेलो होतो आमचा, तेव्हा म्हणजे हे घर जेव्हा घेतलं ना आम्ही, तेव्हा खाली वॉचमन आणि पहिले आम्हीच राहायला आलो होतो.
चल.
तर मी तेव्हा विश्व दौरा करत होतो बाहेर, तुम्ही माहिती असेल हवाई त्याचा. ही आणि वॉचमन दोघेच जण आणि बाळ, ही तीन महिने एकटी थांबली होती.
हो, म्हणजे ह्या बिल्डिंगमध्ये सोळा मजल्याची बिल्डिंग आहे. सगळ्यात खाली वॉचमन होता आणि सोळाव्या मजल्यावर मी स्वराध्याला अ, अडीच वर्षाचा स्वराध्य होता. आणि म्हणजे कचरा टाकणार, कचरा वेचणारा पण माणूस लावलेला नव्हता बिल्डिंगनी. आणि अख्ख्या मजल्यांवर कोणीही राहायला आलं नव्हतं. तेव्हा मी स्वराध्याला कशी काखेत मारायची, सोळा मजले उतरून खाली कचरा टाकून यायची, पुन्हा त्याला तेव्हाच मी भाजी वगैरे विकत आणायची, पुन्हा त्याला कडेवर तिकडनं घेऊन, तो नुकतं चालायला लागला होता, त्याला उचलून मी सोळा मजले आणायची आणि सगळं कडी कुलपात बंद करून मी घरामध्ये बसायची आणि स्वराध्याचे व्हिडिओ करून त्याचे हे करून मी तुषारला तिकडे पाठवायची की आम्ही दोघं कसे राहतो आणि आम्हाला मजा आहे, मला मजा यायची. कारण अ, आजूबाजूला जे मगाशी तू म्हणालीस लाईव्हनेस आहे, अ, मंदिरं आहेत, काही आहेत, याच्यामुळे खरं तर मला एकटं राहण्याची ना भीती नाही कधी वाटली. मला माझी वास्तू, माझा संसार, माझं घर ह्याची मला कधीही भीती वाटली नाही. कधीही मला कोणी माझ्या पाठीशी नाही, बापरे मी एकटी, असं मला कधीच वाटलं नाही.
अशी बायको देव सर्वांना देव. <laughs>
देवल देवल खूप काही झालंय हो तुमच्या आयुष्यात आणि खरंच अ, म्हणजे बाय
नाही, तिने स्वतःमध्ये बदल करून घेतला, तो पण महत्वाचा असतो. की जनरली मुली म्हणतात मी नाही बदलणार, हा, बदलायचं तर त्याला बदलू द्या, असं आजकालची पिढी आहे. पण आमच्या त्यावेळच्या काळात हे असं काही नव्हतं. म्हणजे कारण अ, तिलाही दिसत होतं की पुढचं चित्र हे कसं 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 बदली होत जाणार, कारण दोघंही एकमेकांना आम्ही सांभाळत सांभाळत माझंही काही चुकायचं, तिचंही चुकायचं, असं व्हायचं.
म्हणजे किती वेळा तरी रात्री पावणे दोन वाजता पॅकअप झालेलं आहे. पूर्वी तर नाईट शिफ्ट्स असायच्या, की मग आम्ही दोघंच राहायचो ना. मग मी ह्याला फोन करायची, हा बाईकवरनं मला घ्यायला यायचा शूटिंगला आणि मग पावणे दोन, दोन, तीन वाजता वगैरे तो शूटिंगच्या ठिकाणी यायचा, मला घेऊन जायचा. म्हणजे लोकांना खो आणि आम्ही इतके छोटे दिसायचो ना की लोकांना वाटायचं की आमचं लग्न नाहीच झालंय आणि मी रोज रात्री या माणसाबरोबर घरी जाते, कुठे जाते, कोणावर जाते माहिती नाही.
झालेलंच नाही.
मग मी सगळ्यांना सांगितलं, म्हटलं हा माझा नवरा आहे. म्हणजे इथपर्यंत झालेलं आहे आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये की अ, आम्ही दोघं. आणि मी अ, लग्नानंतर सुद्धा किती तीन वर्षानंतर मी पु ल देशपांडेंच्या आसामी आसामीमधली शरी केली होती. शरी ही आठ वर्षाची मुलगी असते, जी मी माझ्या लग्नानंतरही केली होती. तर त्यामुळे ते करणं म्हणजे मी ती शरी करू शकेन हा जसा मला त्यावेळेला नाटकातल्या लोकांनी सपोर्ट केला, तसा ह्यानेही तेव्हा सपोर्ट केला. रात्र बेरात्र अ, अ, वेगवेगळ्या ठिकाणी प्रयोगाला जाणं, येणं, मग घरी आल्यावर गरम जेवण मिळणं, ह्याच्यासारखं सुख नाही, तेही त्याने माझ- मला दिलं. इवन ह्या सगळ्या ज्या माझ्यातली ही जे बदल दिसत आहेत ना, हे सगळे त्याच्यामुळे झालेत. सो मला त्याच्यासाठी बदलणं हे गरजेचं आहे, जर त्याला स्वतःला काही अचीव करायचं आहे. हा एकच विचार ठेवला आणि आम्ही
नाही, आणि ते तिच्यासाठी पण चांगलं होतं. बदललं पाहिजे समाजाप्रमाणे, आपणही बदली होत राहायला पाहिजे. आपण पूर्वीच्या विचारांसारखं जर का तसंच घेऊन बसलो तर नाही होणार ते.
पिढीप्रमाणे पुढच्या पिढीप्रमाणे जायलाच पाहिजे आपण.
त्यामुळे मग बदललंच.
त्यामुळे एवढं आयुष्यात कॉम्प्रोमाइज केले तर इतना सब कुछ तो बनता है बॉस.
कॉम्प्रोमाइज नाही म्हणता येणार, आम्ही एन्जॉय करतोय लाईफ, तो असंच म्हणेन.
हो, आम्ही खूप एन्जॉय केले. आमच्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत अशा, म्हणजे आपला बरेच इंटरव्ह्यूज होत होऊ शकतात याच्यावर. कारण आम्ही अ, दहा रुपयात अ, दिवाळी केलेली आहे आणि म्हणजे आदल्या रात्री फक्त दहा रुपये खिशात असताना दुसऱ्या दिवशी तुषार चाळीस हजार घेऊन आलाय.
ॲक्चुअली
असं पण घडलंय.
असं सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये घडलेल्या अनेक घटना आहेत.
वा.
आणि अ, त्याच्यानंतर असं पण झालंय की घरा अ, बँकेमध्ये पै पगार जमा व्हायचा आहे, म्हणजे पेमेंट आमचं जमा व्हायचं आहे आणि बँकेत फक्त शंभर रुपये लास्ट उरलेले आहेत आणि तेव्हा शून्य रुपये चालायचे बँकेमध्ये नसतील तर.
बँकेमध्ये तेव्हा
बँकेत
हां, तर मग तेही आम्ही शंभर रुपये काढून त्याच्यातही आम्ही दिवाळी करून, त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडून, अ, म्हणजे खूप नाही पण तेव्हासुद्धा बघ आता पंधरा रुपयाला वडापाव मिळतो, तेव्हा दोन रुपया पा पाच रुपयाला मिळायचा.
ए टी एममध्ये दिवाळी साजरी केली.
सो आम्ही तेही खाऊन शिवाय बाहेर छान सरबत म्हणजे अ, आता ज्यूस बीस मिल्कशेक वगैरे प्रकार येतात, तेव्हा आम्ही लिंबू सरबत पिऊन पण आम्ही मजा मारलेली आहे. आणि आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही दोघांनी खूप एन्जॉय केलं आहे आणि असेच एन्जॉय करणार आहोत. आणि ह्याच्यातूनच त्या शंभर रुपयावरनं आज एवढी उडी म्हणजे घर आणि मग स्टुडिओ आणि आता देवल मिसळ, या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी दोघांनी मिळून केल्या आहेत. त्यामुळे एकाला कोणाला तरी हे क्रेडिट नाही आहे.
आता फक्त मी एवढंच बोलेन, टचवूड आणि स्वामी आहेत, स्वामी सोबत आहेत, त्यामुळे तुमची ही वाटचाल अशीच पुढे चालत राहू द्या.
नक्कीच आम्हालाही अशाच नवीन नवीन एकेका गोष्टींमध्ये आम्हाला पुढे जाताना तुम्ही आमचे इंटरव्ह्यू घ्यावेत कायम, अशी मी.
पूजा, तू प्रत्येक वेळेला म्हणजे मला खास कौतुक करावंसं वाटतं की पूजा नेहमी आमच्या सगळ्या अचिव्हमेंट्स ज्या ज्या आहेत त्या सगळ्या कव्हर करायला येतेस, तू स्वतःहून विचारायला येतेस, तू त्या क-, क-, आमच्याशी शेअर आम्ही तुझ्यावर करतो त्या तू इतक्या छान पद्धतीने हाताळतेस आणि त्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत आमच्या सगळ्या गोष्टी पोचवू शकतो. सो thank you पूजा आणि thank you Hunch Media.
Thank you so much. Thanks a lot. Thank you.